आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
सलग तीन वेळा खासदार राहिलेले शिवाजी आढळराव यांना म्हाडाचे पुणे विभागाचं अध्यक्षपद मिळालंय. त्यांच्या पात्रतेनुसार, अनुभवानुसार त्यांना पद मिळालं नाही. कमी उंचीचं पद घेऊन त्यांनी लोकसभेचा दावा सोडला की काय, असा खोचक सवाल माजी राज्यमंत्री सचिन_अहिर यांनी केलाय. शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य बाबाजी काळे यांच्या मुलाच्या विवाहानिमित्त अहिर खेड तालुक्यात आले होते. यावेळी पत्रकारांशी ते बोलत होते. याप्रसंगी ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष अशोक खांडेभराड, शिवाजी वर्पे, तालुकाध्यक्ष रामदास धनवटे, माजी सभापती अमोलदादा पवार, बाजार समिती संचालक सोमनाथ मुंगसे, सागर मुरे, सुरेश भोर, मंगेश पऱ्हाड, युवा सेनेचे राज्य विस्तारक विशाल ससाने आदी उपस्थित होते. खेड जुन्नर विधानसभा आम्ही लढवणार असून त्यासाठी आमच्या नेतृत्वाकडे खेडची जागा मागणार आहे. आढळराव आमच्याकडे उपनेते होते, तिकडे नेते झाले, तरी त्यांना हे पद दिलं आहे. नेत्यांना हे पद शोभत नाही असा टोला त्यांनी लगावलाय.
म्हाडाचे सभापतीपद मिळाले आढळरावांना, त्यावर काय सांगाल तुम्ही?
हे मला आनंद झाला असता की बा त्यांनी जर हाच पद जो जिल्हा प्रमुख काय नाव त्यांचा कोपरकर जी आहेत किंवा नितीन गोरे आहेत किंवा आमचा जो सचिन बांगर जो त्यांच्याबरोबर एवढा प्रामाणिक राहिलेला त्यांना दिला असता तर कदाचित आनंद झाला असता. आता त्यांची उंची आणि या पदाची गरिमा हे काय हे मला वाटतं त्यांनीच त्याच्यातलं बघायला पाहिजे, तो भाग वेगळा. पण एकंदरीत जे राजकीय दृष्टिकोनातून जी चर्चा यामुळे झालेली आहे की एक महिन्याच्या अगोदर नंतर आचारसंहिता लागणार आहे आणि लोकसभेच्या निवडणुका येत नाही येणार आहे, तर मग फक्त महिन्यापुरता आहे किंवा त्यांना त्यांनी लोकसभेचा दावा सोडला आहे की काय, हा संभ्रम देखील सर्वसामान्य मना लोकांच्या मनामध्ये या निवडीमुळे झालेली आहे. मी समजू शकतो अठरा महिने अगोदर झाला असता तर गोष्ट निराळी होती आणि आताही झालं तरी देखील त्यांनी त्यांच्या सहकार्यानं केलं असता तर त्यातून केलं. कारण माझा मी स्वतः म्हाडाचा अध्यक्ष राहिलो, सात वर्ष मी म्हाडाचा अध्यक्ष होतो पूर्ण राज्याचा आणि गृहनिर्माण मंत्री पण राहिलो. तर मला याची जाणीव आहे किंवा माहिती आहे की एका बोर्डाला किती मर्यादित अधिकार आहे, एका बोर्डाची मर्यादा किती आहे आणि त्यातून किती पुणे म्हाडाचं काम किती संकुचित आहेत की नाही हे मी फार जवळून पाहिलेलं आहे. म्हणून मला अशा मनामध्ये हे वाटतं.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.